काळ पुढे सरकतो, ऋतू बदलतात, पण काही व्यक्तिमत्व अशी असतात जी काळाच्या प्रवाहातही स्मरणरूपाने अमर राहतात. आज आपण अशाच एका व्यक्तीच्या आयुष्याचा सुवर्ण अध्याय उलगडत आहोत. त्या म्हणजेच आपल्या सर्वांच्या अत्यंत आदरणीय आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व श्री प्रमोद हिराजी घोलप सर. गेली 36 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आपण निरोप देत आहोत त्या व्यक्तीला, ज्यांनी आपल्या कार्यातून शाळेला केवळ चालवलंच नाही, तर तिला एक नवं आयुष्य दिलं. त्यांनी शाळेला उंची दिली, प्रतिष्ठा दिली आणि ओळखही दिली. सरांचा प्रवास हा केवळ शिक्षक म्हणून नव्हे, तर गुरु, संघटक आणि दूरदृष्टी असलेले नेतृत्वकर्ते म्हणून उल्लेखनीय आहे. महाराष्ट्राच्या पटलावर तेजोमय असलेला शुक्रतारा, माजी महसूल मंत्री, वित्त आयोगाचे पहिले अध्यक्ष, हरित क्रांतीचे प्रणेते, माजी खासदार आणि जनसेवा शिक्षण मंडळ मुरबाडचे संस्थापक स्वर्गीय शांतारामभाऊ घोलप साहेब आणि ठाणे जिल्हा माजी बांधकाम सभापती स्वर्गीय अण्णासाहेब घोलप यांच्याच वारसातील पेशाने शिक्षक असलेले स्वर्गीय हिराजी शिवराम घोलप आणि श्रीमती सुलोचना हिराजी घोलप यांचे ज्येष्ठ पुत्र श्री प्रमोद हिराजी घोलप सर. सरांचा जन्म 30 ऑक्टोबर 1967 रोजी दीपावलीतील लक्ष्मी पूजनाच्या दिवशी मुरबाड तालुक्यातील धसई गावी झाला. त्यांची शैक्षणिक वाटचाल पाहता पूर्व प्राथमिक शिक्षण पहिली ते चौथी जिल्हा परिषद शाळा धसई, पाचवी ते दहावीपर्यंतचे शिक्षण जनता विद्यालय धसई आणि 11वी ते BSc पर्यंतचे शिक्षण अण्णासाहेब वाघेरे कॉलेज ओतूर या ठिकाणी पूर्ण झाले. वडिलांचा शिक्षकी वारसा अखंडपणे चालविण्याच्या उदात्त हेतूने घोलप सरांनी आपली B.Ed शिक्षणशास्त्र पदविका जनसेवा शिक्षण मंडळाच्या शिक्षणशास्त्र अध्यापक महाविद्यालय शिवळे या ठिकाणी पूर्ण केली. मुरबाड ओतूर मुरबाड असा शिक्षणाचा प्रवास पूर्ण करत ज्ञान, शिस्त, मेहनत आणि समर्पण या गुणवत्तेच्या बळावर ते जनसेवा शिक्षण मंडळ या प्रतिष्ठित संस्थेत शिक्षक म्हणून रुजू झाले. संस्थेचे संस्थापक आणि तत्कालीन अध्यक्ष स्वर्गीय शांतारामभाऊ घोलप साहेब यांच्या आशीर्वादाने आणि संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आणि तत्कालीन आमदार आदरणीय श्री पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाने 6 जुलै 1989 रोजी घोलप सरांनी आपली शैक्षणिक वाटचाल लोकनाथ जालान हायस्कूल मिलेहे येथून सुरू केली. त्याचवेळी ते महात्मा गांधी विद्यालय धसई येथे पार्ट टाइम शिक्षक म्हणून सेवेत रुजूही झाले. शिक्षक म्हणून त्यांचा प्रवास सुरू झाला, पण तो केवळ व्यवसाय नव्हता, तर तो होता त्यांच्या जीवनाचा धर्म, ध्येय आणि सेवा यांचा पवित्र संगम. विद्यार्थ्यांच्या डोळ्यात उजेड आणण्याचं स्वप्न त्यांनी स्वतःच्या जीवनाचं ध्येय बनवलं.
आणि याच दरम्यान त्यांच्या आयुष्यात आला एक सुंदर, कोमल आणि प्रेरणादायी टप्पा. उमरोली खुर्द येथील आदरणीय व्यक्तिमत्व श्री सखाराम तुकाराम सुरोशे यांची कन्या, शांत, संयमी, समंजस आणि तितकीच सहृदयी व्यक्तिमत्व गुलाबताई सखाराम सुरोशे यांच्यासोबत ते 15 मे 1994मध्ये विवाहबद्ध झाले. घोलप सरांच्या परिस्पर्शाने गुलाबताई या शिक्षिका बनल्या. शिक्षक दाम्पत्याच्या या नात्याने जीवनाला मिळाली एक नवी दिशा. सरांना मिळाली एक साथीदार, जी प्रत्येक वाटचालीत खंबीरपणे सोबत उभी राहिली. हे दोघे केवळ दाम्पत्य नव्हे, तर शिक्षण आणि संस्काराचा पवित्र संगम आहे. एक शिक्षक म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांना ज्ञान दिलं आणि एक जीवनसाथी म्हणून एकमेकांना प्रेरणा दिली. त्यांच्या जोडीने केवळ कुटुंब नव्हे, तर शाळेचंही कुटुंब उभं राहिलं. आपल्या शिक्षक सेवेचा शुभारंभ लोकनाथ जालान हायस्कूल मिले येथे करत असताना या शाळेच्या जडणघडणीत त्यांचा मोलाचा वाटा आहे. शाळेच्या इमारतीचे उद्घाते श्री राजेंद्रकुमार जालान यांच्या उपस्थितीत स्वर्गीय तात्यासाहेब घोलप, स्वर्गीय अण्णासाहेब घोलप, आदरणीय पवारसाहेब यासमवेत जयवंतदादा पवार, यशवंत पाटील कोर, संस्था संचालक वाळकूमामा, शाळा चेअरमन दुंदामामा घावट, विठ्ठलदादा वडवले, स्वर्गीय वामनदादा डामसे, त्यावेळेस तेथील तत्कालीन शिक्षक वर्ग, स्वर्गीय विनायक पवार सर, स्वर्गीय बाबरे सर, निवृत्त प्राचार्य धलपे सर, निवृत्त मुख्याध्यापक वाघेरे सर, श्री भोंडीवले सर, लिपिक गोविंद घावट आणि परिसरातील सर्व गावकरी यांच्या सहकार्यातून भव्य इमारत बांधकामाचे उद्घाटन झाले. इमारतीच्या पायाभरणीसोबतच सरांनी शिक्षणातील शिस्त आणि नवकल्पनांचाही पाया घातला. सेवेत असताना या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम सुरू केले. टीव्ही, मोबाईलपासून दूर असलेल्या त्या काळामध्ये गॅदरिंग हे शाळेचे, गावांचे मुख्य आकर्षण होते. कल्याण ठाण्यापासून विविध पोशाख आणून भव्य अशा सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवातही त्यांनी आपल्या काळात सुरू केली. लोकनाथ जालान हायस्कूलनंतर त्यांची बदली नूतन विद्या मंदिर कोळठण येथे 1 जुलै 2001मध्ये झाली. मुख्याध्यापक म्हणून कार्य करताना विद्यार्थ्यांच्या घडवणुकीत त्यांनी आपली ओळख निर्माण केली. तेथील त्यांच्या कार्याचा ठसा, त्यांच्या पाऊलखुणा आजही आपल्याला तेथील विद्यार्थी, पालकांच्या मनात उमटलेल्या दिसत आहेत. या सर्व प्रवासादरम्यान त्यांच्या कौटुंबिक जीवनात उमलला खरा आनंदाचा सुवास. घरात दोन गोंडस फुलं फुलली होती, मोठा मुलगा सुजित आणि धाकटा कौस्तुभ.
एखाद्या कठीण कवचाच्या नारळामध्ये आत असलेला शुभ्र, कोमल आणि मलईदार खोबरा किंवा काटेरी फणसाच्या आत गोड गरा याप्रमाणे त्यांनी आपलं अस्तित्व जपलं. इंग्लिश मीडियम आणि शहरी झगमगाटापेक्षा आपलं ग्रामीण शिक्षण महत्त्वाचं मानून अगदी जिल्हा परिषदेच्या शाळात मराठी माध्यमातून त्यांनी आपल्या मुलांना शिक्षण दिलं. आज अभिमानाने सांगावंसं वाटतं, त्यांची दोन्ही मुले उच्च शिक्षित इंजिनियर असून आंतरराष्ट्रीय नामांकित कंपनीमध्ये मोठ्या पोस्टिंगवर आज कार्यरत आहेत. सरांची पुतणी सिद्धीकडून मुलीसारखंच निखळ प्रेम मिळत असताना सुजीतच्या लग्नानंतर श्रेया ही सुनेच्या रूपात मुलगी बनून आली. गुलाबताई, सुजीत, कौस्तुभ, श्रेया यांनी त्यांच्या आयुष्याला खरं तर पूर्णत्वच दिलं. सरांची मोठी बहीण सौभाग्यवती साधनाताई सखाराम सुरोशे या शिक्षिका आणि त्यांचे पती अर्थात सरांचे दाजी निवृत्त प्राचार्य सखाराम गोमा सुरोशे म्हणजे अखंड प्रेमाचा झराज. प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणात हे दाम्पत्य सावली बनून उभे राहतात. रामायणातील लक्ष्मणाप्रमाणेच असलेले सरांचे छोटे भाऊ डॉक्टर प्राध्यापक सुभाष घोलप आणि त्यांच्या सौभाग्यवती संध्याताई सुभाष घोलप हे दोघेही शिक्षक दाम्पत्य. आज त्यांची मुले मकरंद CAची तयारी करतोय आणि सिद्धी डॉक्टर बनतीये. सरांच्या आयुष्यात मैत्रीधर्म पाळणारे त्यांचे मित्र सहाय्यक शिक्षक श्री अनंत भोंडिवले सर आणि त्यांच्या सौ हिराताई भोंडिवले हे शिक्षक दाम्पत्यही अगदी त्यांच्या कुटुंबाचा भाग बनून गेले. आणि हे सगळं देणं आहे ते सरांच्या आईवडिलांच्या त्याग, समर्पण आणि संस्काराचं. आज याच संस्काराची शिदोरी घेऊन हे घोलप कुटुंबीय आपला आदर्श जीवनप्रवास करत आहेत. त्यांच्या कारकिर्दीतील अगदी महत्त्वाचा अध्याय म्हणजेच 2005मध्ये महात्मा गांधी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय धसई या आपल्या जन्मस्थळी झालेली बदली. संस्था संस्थापक स्वर्गीय तात्यासाहेब घोलप, तत्कालीन शालेय समितीचे चेअरमन स्वर्गीय अण्णासाहेब घोलप, संस्था अध्यक्ष माजी आमदार पवारसाहेब, संस्थेचे तत्कालीन कोषाध्यक्ष स्वर्गीय चंद्रकांत सुरोशे साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने आणि आपापल्या विशेष प्रयत्नातून महात्मा गांधी विद्यालयातील सर्वच वर्गांचा कला आणि व्यवसाय शिक्षण MCVC शाखांचा विकास घडवून आणत असताना घोलप सरांनी एक माध्यम बनून शाळेला एक नवं स्वरूप दिलं. त्यावेळी शाळेला केवळ दोनच वर्गखोल्या असताना आज रोजी उभी राहिलेली प्रशस्त सुसज्ज इमारत हे त्यांच्या कार्याचे एक बोलकं उदाहरण आहे. वेळोवेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांकडून श्रमदान करून घेतले. शिक्षक वर्गणीतून पिण्याच्या पाण्यासाठी बोरिंग, सेवा सहयोग संस्था, रोटरी क्लब यांच्या सहकार्यातून प्रयोगशाळा, स्वच्छतागृहांची सुविधा, विविध माध्यमातून निधी मिळवून विद्यार्थ्यांसाठी भव्य खेळाच्या मैदानाची निर्मिती केली.
शाळेला 11वी, 12वी विज्ञान वर्ग सुरू केले. विज्ञान शाखेसाठी केवळ शिक्षकच पुरेसे नाहीत, तर विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल ज्ञान मिळावे म्हणून लॅबोरेटरीची निर्मिती केली गेली. तुटपुंजा आणि गरज भागेल म्हणून साकारलेल्या लॅबोरेटरीला अत्याधुनिक बनवण्यासाठी आपल्या अंगी असलेल्या कौशल्यांचा वापरातून विविध स्वयंसेवी संस्थांचा आधार घेऊन सुसज्ज अत्याधुनिक अशा फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीची लॅब तयार केल्या. संस्थेसाठी आणि शाळेसाठी अभिमानाची बाब म्हणजे रोटरी क्लब या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या जागतिक स्तरावर येत्या वर्ष 2026च्या प्रसिद्ध होणाऱ्या नियतकालिकेमध्ये जनसेवा शिक्षण मंडळ संचालित महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धसई येथील अत्याधुनिक प्रयोगशाळेतील विद्यार्थी तेथे प्रात्यक्षिक करत असतानाचा एक फोटो त्यांच्या पृष्ठभागावर प्रसिद्ध होत आहे. हे फक्त विकासाचे टप्पे नाहीत, तर त्यांच्या दूरदृष्टीचं प्रतीक आहेत.
आज रोजी या विज्ञान शाखेमुळे मुंबईतील नामांकित हॉस्पिटलमधील डॉक्टर्स, नर्स स्टाफ, असंख्य फार्मासिस्ट आणि विविध शाखांमधील इंजिनियर हे सरांच्या समर्पणाचा देणं आहे. मुंबईतील रेल्वे चालवणारा लोको पायलट काळूराम मेंगाळ हा आदिवासी विद्यार्थी, MPSCमध्ये ठाणे ग्रामीणमधून पहिली आलेली महिला PSI officer Reshma More ही विद्यार्थिनी, परदेशात पंचतारांकित हॉटेलमधील कुक जयदीप बोंबे, मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनल कार्यालयात अधिकारी असलेला हिंदी भाषिक विद्यार्थी राम भरोसे, याच धसई शासकीय रुग्णालयातील मेडिकल ऑफिसर पदावर कार्यरत असलेली डॉक्टर साधना पवार आणि राष्ट्रीय पातळीवर तायक्वांडो स्पर्धेतील सिल्वर मेडलिस्ट आणि सध्या 12वीत शिकत असलेली हर्षला बोराडे ही याच शाळेची विद्यार्थिनी. हे सर्व सरांचेच विद्यार्थी. असंख्य विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये यश मिळवले. गायन, वादन आणि क्रीडा क्षेत्रात सरांच्या काळातच भरारी मिळाली. शाळेच्या या विकासात्मक ध्येयात सरांच्या सोबतीला होते आपले दोन बालमित्र, शाळेत लिपिक म्हणून जगन्नाथ घोलप व विजय घोलप. शाळेची यशस्वी धुरा सांभाळताना यांनीही आपलं अमूल्य योगदान दिले. शाळेचा प्राध्यापक वृंद, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकांनी शाळेला आपलं कुटुंब मानलं. हे सगळं शक्य झालं त्यांच्या सकारात्मक ऊर्जेमुळे, प्रेरक व्यक्तिमत्वामुळे आणि कर्तव्यनिष्ठेमुळे. त्यांनी केवळ शिक्षणच दिलं नाही, तर संस्कार दिले, शिस्त दिली. सर केवळ शैक्षणिक क्षेत्रातच नव्हे, तर साहित्यिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांशी त्यांचे स्नेहसंबंध होते आणि आहेतही. कोकण विभागीय माजी शिक्षक आमदार स्वर्गीय रामनाथ मोते सरांचे ते खंदे पुरस्कर्ते होते. मैत्रीच्या पलीकडचे त्यांचे कौटुंबिक नाते होते. कोणतेही आंदोलन असो अथवा शिक्षकाचे प्रश्न, आपल्या संघटनेतील मित्रमंडळीसोबत अर्थात निवृत्त प्राचार्य चंद्रकांत पवार सर, निवृत्त प्राचार्य रमेश जाधव सर, निवृत्त प्राचार्य चंद्रकांत थोरात सर, निवृत्त प्राचार्य LR Patil sir, Butere sir, Sudhir Ghagas sir, Gosavi sir, Anant Bhondivale sir या सर्वांच्या सोबतीने माजी आमदार मोते सरांच्या खांदाला खांदा लावून सरांच्या अखेरच्या श्वासापर्यंत साथ दिली.
स्वर्गीय मोतेसरानंतर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तोच आदर्श, तीच तळमळ घेऊन शिक्षकांसाठी अहोरात्र झटणारे विद्यमान कोकण विभागीय शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांच्या कार्याला घोलप सरांचे नेहमी सहकार्य असते. म्हात्रे सरांसोबत त्यांचे अगदी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. सरांच्या कार्यकर्तृत्वाची दखल सर्वच ठिकाणी घेतली गेली. असंख्य पुरस्कारांनी त्यांना गौरविण्यात आले. त्यातील काही महत्त्वाचे म्हणजेच तत्कालीन पालकमंत्री गणेश नाईक साहेब, तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष कपिल पाटील साहेब आणि तत्कालीन शिक्षक आमदार मोते सर यांच्या हस्ते त्यांना ठाणे जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. प्राचार्यपदाला शोभेल असा आदर्श प्राचार्य पुरस्कार, तरुण भारत आदर्श शिक्षक पुरस्कार असे अनेक लहान मोठे पुरस्कार त्यांच्या कार्याची साक्ष देतात. पण सरांना सर्वात मोठा पुरस्कार कोणता माहीत आहे? विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं हास्य आणि त्यांच्या डोळ्यांत दिसणारा आत्मविश्वास.
वर्ष 2007मध्ये ते विद्यासेवक पतपेढीमध्ये संचालकपदी नियुक्त झाले. त्यानंतरच्या दुसऱ्या टर्ममध्ये ते विद्यासेवक पतपेढीच्या अध्यक्षस्थानी विराजमान झाले. मात्र पदावर असतानाही शाळेसोबत असलेली त्यांची नाळ आणि कर्तव्य यापासून ते तसूभरही दूर गेले नाहीत. पतपेढी अध्यक्ष असताना त्यांनी शिक्षकांप्रती घेतलेला योग्य निर्णयाने आजही ते हजारो शिक्षकांच्या हृदयस्थानी आहेत. त्यांच्या व्यवस्थापन शैलीत शिस्त होती, पारदर्शकता होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानवतेचा स्पर्श होता. काळ पुढे सरकत आहे, पण काही ठसे काळ पुसू शकत नाही. घोलप सरांचा ठसा हा तसाच आहे, अविचल, अढळ आणि प्रेरणादायी. त्यांच्या मार्गदर्शनाने घडलेले विद्यार्थी कुठल्याही क्षेत्रात असले तरी ते अभिमानाने म्हणतात, होय, आम्ही महात्मा गांधी शाळेचे विद्यार्थी आहोत आणि आम्हाला घोलप सरांनी जगण्याची खरी प्रेरणा दिली. आज रोजी सर नियत वयोमानानुसार सेवेतून निवृत्त होत आहेत. त्यांची निवृत्ती ही शेवट नाही, ती म्हणजे एका नवीन अध्यायाची सुरुवात आहे, जिथे ते समाजासाठी, शिक्षणासाठी, शाळा आणि संस्थेसाठी कार्य करतील. सर, आज आपण आपल्या कर्तृत्वाच्या सुवासाने ही शाळा सुगंधित करून जात आहात. आपल्या पावलांनी घडवलेले संस्कार, आपल्या हातांनी पेरलेली मूल्य कायम जिवंत राहतील. आज जनसेवा शिक्षण मंडळ आणि महात्मा गांधी शाळेचे सर्वच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग आणि पालक एकच भावना व्यक्त करू इच्छितात, ती कृतज्ञतेची. कारण आपण आम्हाला घडवलं आणि जगायला शिकवलं. आपण दिलेली प्रेरणा, तुमचं शिस्तबद्ध नेतृत्व आणि तुमचं आत्मीय प्रेम हे शब्दातीत आहे.
सर, आज आपण शाळेतून निवृत्त होत आहात, पण आमच्या हृदयातून नव्हे. ऋतू बदलतील, काळ सरकेल, मात्र सर, आपल्या कार्याचा सुगंध कायम दरवळत राहील. आज या मंचावरून आम्ही सर्वच जण आपल्याला शतशः प्रणाम करतो आणि आपल्याला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. श्री प्रमोद हिराजी घोलप सर, आपल्याला नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीच्या मनपूर्वक शुभेच्छा. उर्वरित नवी इनिंग आपलं आयुष्य आरोग्यमय, आनंदमय, सुखकारक जाओ ही ईश्वरचरणी मनोभावे प्रार्थना.